Solapur शहरात 102 जागांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507.
Solapur महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उद्यापासून उमेदवारी अर्ज भरणं सुरू होणार आहे. Solapur शहरातील नॉर्थकोट प्रशालेवरती या सर्व यंत्रणांची जुळवाजुळव आणि व्यवस्था करण्यात आली आहे. महापालिकेच्या माध्यमातून इथं साफसफाई, स्वच्छता याची कामं सध्या जोमाने सुरू आहेत. Solapur शहरात 102 जागांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे आणि Solapur शहरातील महापालिकेच्या समोर असलेल्या नॉर्थकोट प्रशालेवर ही सर्व प्रक्रिया पार पडणार आहे. या ठिकाणी विविध प्रकारची स्वच्छता असेल किंवा बोर्ड लावणे असेल, ही सर्व कामं सुरू आहेत. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची कार्यालये याच ठिकाणी असणार आहेत आणि उद्यापासून या 100 मीटर परिसरात पोलीस आयुक्तांनी विविध निर्बंध देखील लावले आहेत. Solapur महापालिका या सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांची कार्यालये अशा पद्धतीने इथं दाखवण्यात आली आहेत. 1 ते 7 असे निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहेत. कोणत्या प्रभागाचे उमेदवारी अर्ज कोणत्या उमेदवाराकडे, कोणत्या प्रभागाचे उमेदवारी अर्ज कोणत्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे भरायचे याबाबत इथं फलक लावण्यात आला आहे. नॉर्थकोट प्रशालेच्या प्रवेशद्वारापासून आतमध्ये उमेदवार आणि फक्त त्यांच्या 5च व्यक्तींना प्रवेश असणार आहे. अशा पद्धतीने नॉर्थकोट प्रशालेच्या आतली व्यवस्था असणार आहे.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.